नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. कृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची. या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही ग सोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही ग सोडायची. या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची. या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही ग सोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही ग सोडायची. मी गवळण राधा भोळी, करू नको रे तू बळजोरी. मी गवळण राधा भोळी, करू नको रे तू बळजोरी. मी परक्याची कस्तुरी, पुरी झाली तुझी मस्करी. मी परक्याची कस्तुरी, पुरी झाली तुझी मस्करी. या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची. या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही ग सोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही ग सोडायची. तू यशोदेचा रे पुत्र, मी गवळ्याची गवळण. तू यशोदेचा रे पुत्र, मी गवळ्याची गवळण. खडा मारी तो माठा लाग, कान्हा येऊन वाटेवर. खडा मारी तो माठा लाग, कान्हा येऊन वाटेवर. या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची. या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही ग सोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही ग सोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही ग सोडायची.
तुझी माझी रे जोडी जमली, वार्ता गोकुळात पसरली. तुझी माझी रे जोडी जमली, वार्ता गोकुळात पसरली. राधा मनात माझ्या बसली, राधा कृष्णाच्या मनात बसली. राधा मनात माझ्या बसली, राधा कृष्णाच्या मनात बसली. या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची. या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही ग सोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही ग सोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही ग सोडायची. जय श्री कृष्ण. धन्यवाद.